नाभिक समाज होटगी रोड, विजापूर रोड, जुळे सोलापूर, हत्तुरे नगरच्या वतीने लिंगायक्य सौ सिद्धव्वाबाई हत्तुरे सांस्कृतिक भवनात संत सेना महाराजांची पुण्यतिथी समाधी सोहळा कीर्तनाने मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे, नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, मल्लिकार्जुन राऊत, रामलू कोंडूर, जिल्हा साहित्यिक चन्नवीर भद्रेश्वर मठ यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात कीर्तनाने करून सकाळी बारा वाजता गुलाल उधळून अभिवादन करण्यात आले. सेवाधर्म हेच खरे कर्म, आपल्या अभंग आपल्या अभंगातून सर्वांना सेवाभावाची शिकवण देणारे संत आहेत, असे प्रतिपादन माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांनी केले.
ब्राह्मणाची दाढी डोकं करतो, क्षत्रियाची करतो, वैश्याची करतो, शूद्राची करतो. जेवढे शूद्र म्हणून आहेत, मग ते चर्मकार असो, धोबी असो, कुणी असो, बरं का, हे सगळा समाज चहुवर्णाची सेवा करतो. तसं सेना महाराजांनी केली आणि असे सेना महाराजांनी जगाला उपदेश केला आणि ते शेवटी श्रावणवध्य द्वादशीच्या दिवशी बरं का त्यांनी कीर्तन आरंभलं आणि कीर्तनामध्ये जगाला उपदेश केला, जगाला आशीर्वाद दिला. कर्म धर्म तुमचे असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद.
हरिभक्तपरायण दत्तात्रय रामचंद्र क्षीरसागर महाराज ओळेगाव यांनी आपल्या कीर्तनात संत सेना महाराज विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. न्यायनीतीस अनुसरून वागणे यात जीवनाचे रहस्य आहे. ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम यातील कर्तव्ये पार पाडण्यातही ईश्वरी सेवेचा मोबदला हाती लागतो, अशी त्यांची श्रद्धा होती. संत नामदेवांप्रमाणे महाराष्ट्राबाहेर येऊन सेनाजींनी उत्तर भारतातील हिमाचल प्रदेश, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि बिहार या राज्यात रामभक्तीचा प्रचार सुरू करून उच्चनीच जातीभाव सोडून समान पातळीवर जगण्याचा संदेश दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक रामलू कोंडूर, ब्रह्मदेव दादा माने, सहकारी बँकेचे संचालक सचिन चौधरी, शोभा राऊत, शारदा श्रीमंगले बिराजदार, अलका ताटे, अमोक सिद्ध राऊत, सुनीता दळवी, प्रभाकर राऊत, गणेश राऊत, सागर राऊत, पांडुरंग सूर्यवंशी, धोंडीबा विभूते, प्रवीण वाघमारे, राम वाघमारे, श्रीराम वाघमारे, राजू वाघमारे, मोहन पंदिल्ला, सिद्धाराम वाघमारे, राजू राऊत, पिरप्पा वाघमारे, बाबुशा लोखंडे, भीमाशंकर राऊत, अनिल हडपत, धोंडीराम वाघमारे, नागराज कोंडूर, श्रीशैल हडपत, नागेश कोरे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.